चूक की बरोबर ते लिहा. ओके, संच पहिला. ओके, बघा पहिला प्रश्न म्हणजे जन्मदर व मृत्यूदर दोन्ही अधिक असेल तर लोकसंख्या वाढ होते. तर हे विधान काय आहे? हे विधान काय आहे? चुकीचे आहे, अयोग्य आहे, चूक. काय होणार आहे? लोकसंख्या वाढ ही स्थिर राहणार आहे. जन्मदर व मृत्यूदर अधिक असेल तर लोकसंख्या वाढ ही कशी होणार आहे? स्थिर होणार आहे. ओके, लोकसंख्या संक्रमणाचा पहिला टप्पा हा अतिशय स्थिर आहे. म्हणजे जिथे जरी जन्मदर व मृत्यूदर दोन्ही अधिक असले तरी काय लोकसंख्या वाढ ही स्थिर राहते आणि त्या टप्प्यात शैक्षणिक सुविधाचा अभाव असतो, म्हणजे मर्यादित असतात त्यांच्या संधी, वैद्यकीय सेवांचा अभाव असतो, द्वितीय तृतीय व्यवसायांचे प्रमाण जे आहे त्यांचे कमी असते, नगण्य असते त्यांचे प्रमाण. ओके, तर अशा वेळेला जन्मदर व मृत्यूदर दोन्ही अधिक असले तरी लोकसंख्या वाढ ही स्थिर राहते, वाढत नाही. त्यामुळे हे विधान चुकीचे आहे. ओके, पुढे कॅनडामध्ये लाकूड तोडीचा व्यवसाय विकसित झाला नाही किंवा अविकसित राहिला आहे. ओके, तर हे सुद्धा विधान काय आहे? चुकीचे आहे. ओके, हे सुद्धा विधान चुकीचे आहे. ते चूक आहे ना, चूक किंवा अयोग्य. कारण का बघा, कॅनडा हा उत्तर अमेरिका खंडातील देश असून त्या कॅनडाचा बराचसा भाग हा सूचीपर्णी वृक्षांनी व्यापलेला आहे आणि सूचीपर्णी वृक्षाच्या एकाच जातीचे वृक्ष विस्तृत प्रदेशात आढळतात आणि हे वृक्ष सरळ असतात व त्यांचे लाकूड मऊ असते आणि त्या मऊ लाकडांना चांगले आर्थिक मूल्य असते. त्याचप्रमाणे बघा, उबदार उन्हाळा व थंड हिवाळा, किनारी प्रदेशात सौम्य हिवाळा असतो आणि अतिवृष्टी असते आणि यात वृक्षांच्या काय असतात, मोजक्याच प्रजाती असतात. म्हणजे एकाच जातीचे वृक्ष काय असतात, विस्तृत प्रदेशात आढळतात आणि हे वृक्ष सरळ असतात. ओके, आणि या वनक्षेत्रात किंवा त्या वनक्षेत्रात सुगमता आढळते आणि लाकूडतोड व्यवसाय येथे मोठ्या प्रमाणात चालतो. मग मऊ लाकडांचे वृक्षे जसे की पाईन, फर, रोजवूड इत्यादी वृक्ष मोठ्या प्रमाणात इथे आढळत असल्याने या झाडांना चांगले आर्थिक मूल्य आहे, म्हणजे त्यांचे लाकूड मऊ असते, मग ते तिथे व्यापार तत्वावर लाकूड तोड केली जाऊ शकते. ओके, म्हणजे सूचीपर्णी वनातच ती लाकूडतोड केली जाते, उष्णकटिबंधीय प्रदेशात केली जात नाही. कारण का तर उष्णकटिबंधीय असदाहरित वनांतील वृक्षांचे लाकूड हे अतिशय टणक असते आणि टणक लाकडांना चांगले आर्थिक मूल्य नसते.
ओके. मग तिथे ही वनदाट काय असतात? ही वने घनदाट असल्याने वनात जाणे तिथे अवघड असते. म्हणजे हे लाकूडतोड केली जाते, पण ती व्यापारी तत्वावर केली जात नाही आणि तिथे वाहतुकीच्या समस्या असतात. तिथे पारंपरिक पद्धतीने लाकूडतोड केली जाते काय काय भागात. म्हणजे आता बघा, पारंपरिक पद्धतीने तंत्रज्ञान त्या ठिकाणी विकसित झालेले नसते, तंत्रज्ञानाचा अभाव असतो, ते अविकसित असते. नंतर एकाच ठिकाणी काय असतात? अनेक प्रकारचे वृक्ष असतात. तर सूचीपर्णी वनात एकाच जातीचे वृक्ष विस्तृत प्रदेशात आढळतात. ओके. आणि व्यावसायिकदृष्ट्या हे किफायतशीर नसते. तर त्यामुळे कॅनडामध्ये लाकूड तोडीचा व्यवसाय अविकसित राहिला नसून तो विकसित झाला आहे, कारण कॅनडामधील बराचसा भाग हा सूचीपर्णी वनाने व्यापला आहे. तिथे जे वने आहेत ते एका जातीचे वृक्ष सरळ म्हणजे एका जातीचे वृक्ष विस्तृत प्रदेशात दिसून येतात. ओके. आणि या वनक्षेत्रात सुगमता आढळते. व्यापारी तत्वावर लाकूडतोड केली जाते, कारण तिथे सहज जाणे शक्य आहे. वाहतुकीच्या समस्या त्या ठिकाणी नाही आहेत. ओके. आणि ते लाकूड मऊ असल्याने त्यांना चांगले आर्थिक मूल्य असते. म्हणून हे विधान चूक आहे, अयोग्य आहे. ओके. स्थलांतर हे नेहमी कायमस्वरूपी असतेच असे नाही. बघा, हो, हे विधान बरोबर आहे. कारण स्थलांतर हे कायमस्वरूपी असतेच असे नाही. कारण काय, स्थलांतर म्हणजे काय, तर एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जो माणूस हालचाल करतो, म्हणजे आपली राजकीय सीमा सोडून दुसऱ्या राजकीय सीमेत किंवा एखाद्या आपला देश सोडून दुसऱ्या देशात जातो, ते जी हालचाल करतो त्याला आपण ते स्थलांतर, साधे सोप्या भाषेत आपण त्याला स्थलांतर म्हणतो. पण हे स्थलांतर दीर्घ कालावधीसाठी असू शकते किंवा अल्प कालावधीसाठी असू शकते. अल्प कालावधीमध्ये समजा आता ऊस किंवा तोडणी जे कामगार आहेत तर ते काय करतात, ठराविक कालावधीत ते येतात, त्यांचं काम करतात आणि परत ते आपापल्या कामाला निघून जातात. म्हणजे समजा कोण कामगार असेल तर मुंबईत जाऊन व्यवसाय धंदा करत असेल तर ते विशिष्ट हंगामाला येतात त्यांच्या गावी आणि तो जो व्यवसाय किंवा ते जे काय काम आहे ते करून परत ते आपल्या परतीच्या प्रवासाला लागतात. म्हणजे स्थलांतर हे नेहमी कायमस्वरूपी असतेच असे नाही. आता स्थलांतर बघा, आता काही जमाती सुद्धा गुरांच्या चाऱ्याच्या शोधात ऋतूनुसार ठिकाण बदलतात, त्याला हंगामी स्थलांतर असे म्हणतात. ओके. आता ऊस तोडणीच्या दिवसात अधिक मजुरांची गरज असते. अशा वेळेस ऊस कामगार ऊसाच्या शेतात कार्यशील असतात आणि ते जे काम संपतं तेव्हा ते आपापल्या गाव ठिकाणी जातात, जिथे जे काम करतात तिथे. ओके. मग ते स्थलांतर काय असते, हे कायमस्वरूपी असते तसे नाही. आता अल्पकालीन अवधीसाठी सुद्धा काही लोक स्थलांतर करतात. म्हणजे समजा गावात जर शिक्षण पूर्ण होत नसेल तर ते शहरात जातात, शिक्षण घेतात आणि परत गावात येतात. ओके, मग स्थलांतर काय आहे? ते असतेच असे नाही. ओके, आता भौगोलिक विविधता ही व्यापारास कारणीभूत नसते, हे विधान काय आहे? चुकीचे आहे. ओके, हे विधान चूक आहे. ओके, हे विधान चूक आहे. कारण का बघा, कोणताही व्यापार करायचा असेल तर व्यापारावर अनेक घटक परिणाम करतात. ओके, आता प्रत्येक देश हा भौगोलिकदृष्ट्या भिन्न आहे. म्हणजे समजा एखाद्या प्रदेशात मैदान म्हणजे सपाट जमीन असेल किंवा सुपीक जमीन असेल, तीच दुसऱ्या प्रदेशात आपल्याला दिसते का? नाही. मग काय ते प्रत्येक देश हा भौगोलिक म्हणजे एक विविधता आहे त्या प्रत्येक देशामध्ये किंवा त्या प्रत्येक देशामध्ये काय आहे, एक विविधता आहे. ओके, जर समजा एखाद्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता असेल तर दुसऱ्या प्रदेशात पाण्याची उपलब्धता असेल का? नाही. आता गंगा नदीचे खोरे, इथे पाण्याची उपलब्धता आहे, म्हणजे पाणी मुबलक प्रमाणात गंगा नदीचा जो प्रदेश आहे किंवा नदी काठावरचे जे प्रदेश आहे तिथे पाण्याची उपलब्धता जास्त आहे. तर मग इतर प्रदेशात किंवा इतर देशात ते असेल का? नाही. मग व्यापारावर भूरचना, पाण्या म्हणजे भूरचना असेल, कामगार असतील वगैरे इतर घटक, पाणी पुरवठा, इतर घटक काय करतात? परिणाम करतात. ओके, त्यामुळे भौगोलिक विविधता ही व्यापारास कारणीभूत असते, हे विधान चूक आहे, कारणीभूत असते. आता हे घटक समान प्रमाणात वितरित झालेले नसतात पृथ्वीवर. म्हणजे प्रत्येक देश किंवा प्रत्येक प्रदेश हा भौगोलिक दृष्ट्या किंवा एखाद्या वैशिष्ट्या म्हणजे एखाद्या प्रदेशात एक समजा एखाद्या वैशिष्ट्य आहे ते दुसऱ्या प्रदेशात असेल असेच नाही. ओके, मग काय तर भौगोलिक विविधता आढळते, कारण हे घटक पृथ्वीवर समान प्रमाणात वितरित झालेले नसतात. त्यामुळे काय होतं, व्यापारावर या घटकांचा परिणाम पडतो, म्हणजे एक साम्य आढळून येतं आणि ते घटक त्यावर परिणाम करतात, म्हणजे व्यापारास भौगोलिक विविधता ही कारणीभूत असते. ओके, कोकण हा प्राकृतिक घटकांच्या आधारे निश्चित केलेला प्रदेश आहे. हे विधान बरोबर आहे. ओके, हे विधान काय आहे? बरोबर आहे किंवा योग्य आहे. ओके, कसं काय बघा, प्राकृतिक प्रदेश म्हणजे काय?
बघा, प्राकृतिक वैशिष्ट्ये जे असलेले प्रदेश म्हणजे जो प्रदेश प्राकृतिक वैशिष्ट्यांच्या म्हणजे नैसर्गिक वैशिष्ट्यांनुसार तो ठरवला जातो त्याला प्राकृतिक. त्या प्रदेशातली भूरचना, हवामान, वनस्पती आणि वन्यजीवन ही ती नैसर्गिक वैशिष्ट्य एखाद्या क्षेत्राला प्रदेश करण्यासाठी कारणीभूत ठरतात. आता नद्यांची खोरी, ओके, हे प्राकृतिक प्रदेश आहे आणि कोकण हा प्राकृतिक घटकांच्या आधारे निश्चित केलेला प्रदेश आहे, हे विधान बरोबर आहे. ओके, कारण का त्या प्रदेशात ही नैसर्गिक वैशिष्ट्ये आढळून येतात. ओके, म्हणजे आता तेथे समजा पर्वत असतील किंवा नद्यांची खोरी असेल किंवा द्वीपकल्प असतील किंवा काही तत्सम, हे काय आहेत? प्राकृतिक घटकांच्या आधारे निश्चित केलेले प्रदेश आहेत, म्हणजे ती नैसर्गिक वैशिष्ट्ये आहेत. जसे की त्या खोरे, नदीचे खोरे, पर्वतीय प्रदेश वगैरे वगैरे. आणि म्हणून काय आहे, हे विधान बरोबर आहे, कारण एक नैसर्गिक वैशिष्ट्य असलेला प्रदेश हा प्राकृतिक प्रदेश असतो. आता कोकण ह्यामध्ये अशी विविध नैसर्गिक वैशिष्ट्य म्हणजे प्राकृतिक वैशिष्ट्ये आढळून येतात. ओके, त्यामुळे तो प्राकृतिक घटकांच्या आधारे निश्चित केलेला प्रदेश आहे, म्हणून हे विधान काय आहे? बरोबर आहे. ओके, पुन्हा एकदा सांगतो, जन्मदर व मृत्यूदर दोन्ही अधिक असेल तर लोकसंख्या वाढ होते, हे विधान अयोग्य आहे. ओके, अयोग्य आहे. नंतर कॅनडामध्ये लाकूडतोडीचा व्यवसाय अविकसित राहिला आहे, हे सुद्धा अयोग्य आहे. ओके, स्थलांतर हे नेहमी कायमस्वरूपी असतेच असे नाही, हे विधान बरोबर आहे. ओके, भौगोलिक विविधता ही व्यापारास कारणीभूत नसते, हे विधान चुकीचे आहे, अयोग्य आहे. कोकण हा प्राकृतिक घटकांच्या आधारे निश्चित केलेला प्रदेश आहे, हे विधान योग्य आहे, बरोबर आहे. ओके, पुढे आता इथून पुढे आपण पटापट वेळ न घालवता पटकन इथून पुढे मी जेवढे 3 संच आहेत ना, आता या संचातले प्रश्न मी पटापट घेणार आहे, मी त्याचे स्पष्टीकरण देत बसणार नाही. ओके, अंटार्क्टिका खंडावर लोकसंख्येची घनता दाट आहे, हे विधान चूक आहे, कारण तो कायम बर्फाच्छादित आहे. ओके, आणि निवासी लोकसंख्या नाही. लोकसंख्येच्या वास्तव्याच्या ठिकाणावरून ग्रामीण व शहरी असे दोन वर्ग करता येतात, हे विधान बरोबर आहे. ओके, हे विधान चुकीचे आहे, पहिलं विधान चुकीचे आहे, दुसरं विधान बरोबर आहे. बहुतांश देशात शिकारीवर बंदी घालण्यात आली आहे, विधान बरोबर आहे. मानवाने समुद्र व अन्य महासागराच्या तळातून सुद्धा तेल आणि नैसर्गिक वायूंचे उत्पादन घेण्यास सुरुवात केली आहे, हे विधान बरोबर आहे. भूगोलचा अभ्यास आंतरविद्याशाखीय आहे, हे विधान सुद्धा बरोबर आहे. ओके, आता संच शेवटचा संच, तिसरा शेवटचा संच, लोकसंख्येचे वितरण समान असते. हे विधान चुकीचे आहे. ते काय आहे? असमान आहे. कारण का मगाशी सांगितलं तसे की ज्याप्रमाणे भौगोलिक विविधता ही व्यापारावर परिणाम करते, म्हणजे व्यापारासाठी कारणीभूत असते, त्याचप्रमाणे काय असते की एखादा प्रदेश हा भिन्न असतो, म्हणजे एखाद्या प्रदेशात जी वैशिष्ट्ये आढळतात ती दुसऱ्या प्रदेशात आढळत असे नाही. उदाहरणार्थ एखाद्या प्रदेशात पाण्याची मुबलक सोय असेल तर दुसऱ्या प्रदेशात असेलच असे नाही. त्यामुळे काय आहे, लोकसंख्येचे वितरण असमान आहे आणि ते पृथ्वीवर समान प्रमाणात वितरित झालेले नसतात. ओके. तर तृतीयक आर्थिक व्यवसायात प्राथमिक व्यवसायाप्रमाणे निसर्गातून काही घेतले जात नाही, हे विधान चुकीचे आहे. आता तृतीयक व्यवसायात निसर्गातून काहीच घेतले जात नाही इथपर्यंत ठीक आहे, पण इथे काय म्हटलंय, प्राथमिक व्यवसायाप्रमाणे निसर्गातून काही घेतले जात नाही. आता प्राथमिक व्यवसायातून निसर्गातून घेतले जाते, म्हणजे प्राथमिक व्यवसाय हे पूर्णतः निसर्गावरच अवलंबून असतात, त्यात निसर्गातूनच काय घेतले जाते सर्व काही. ओके. मग तृतीयक आर्थिक व्यवसायात निसर्गातून काही घेतले जात नाही. ओके, मग हे विधान चुकीचे आहे. कारण का म्हटलंय तर तृतीयक आर्थिक व्यवसायात निसर्गातून काही घेतले जात नाही असं असेल तर बरोबर होतं, पण इथे काय म्हटलंय, तृतीयक आर्थिक व्यवसायात प्राथमिक व्यवसायाप्रमाणे निसर्गातून काही घेतले जात नाही, ते विधान चुकीचे आहे, कारण प्राथमिक व्यवसाय हे पूर्णतः निसर्गावर अवलंबून असतात. ओके, पुढे बघूया. खाणकाम व्यवसायावर अक्षवृत्तीय वितरणाचा किंवा वितरणाचा परिणाम होतो, हे विधान चुकीचे आहे. ओके, होत नाही, त्याचा अक्षांशी संबंध नसतो. ओके, पहिल्या टप्प्याला अतिशय स्थिर टप्पा संबोधले जाते, हे विधान बरोबर आहे. लोकसंख्येवर प्राकृतिक घटक व मानवी घटक परिणाम करतात, हे सुद्धा विधान बरोबर आहे, कारण लोकसंख्येचे वितरण असमान आहे, त्याच्यावर प्राकृतिक घटक जसे हवामान, पाण्याची उपलब्धता, भूरचना आणि मानवी घटक शेती, खाणकाम, वाहतूक हे घटक परिणाम करतात आणि हे घटक पृथ्वीवर समान प्रमाणात वितरित झालेले नसतात. ओके, ठीक आहे.